नमस्कार मित्रांनो, माझं नाव अनिकेत कदम आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे या एक महत्त्वपूर्ण व्हिडिओवर. आणि त्याच्यामध्ये आपण शिकणार आहोत MSME, त्यालाच आपण म्हणतो उद्यम आधार. त्याचं फायदे काय आणि नुकसान काय, नुकसान तर नाहीच आहे त्याचे फायदे काय आणि काय क्रायटेरियाज आहेत त्याच्याबद्दल आपण स्टडी करूया. सगळ्यात पहिले MSMEचा फुल फॉर्म काय, मायक्रो स्मॉल आणि मीडियम एंटरप्राइजेस, त्यालाच आपण म्हणतो उद्यम आधार. जे पहिले उद्योग आधार होतो त्याला कव्हर करून आता काय झाले उद्यम आधार. तर आपण त्याचं दुसरं बघू. MSMEचं काय फुल फॉर्म, जसं मी सांगितलं MSME म्हणजे micro small and medium enterprises. आणि हे गव्हर्नमेंटने काय केलं, बिझनेसेसला कॅटेगरी वाईज डिवाइड केलं. काही बिझनेस आहे मायक्रो, काही बिझनेस आहे स्मॉल आणि काही बिझनेस मीडियम. सर कोणत्या बेसिसवर केले ते आपण शिकूयात की ते टर्नओव्हर आणि त्यांच्या इन्व्हेस्टमेंटच्या बेसिसवर त्यांनी या तीन बिझनेसेसला डिफर केलंय. जसं की Udyam Registration काय, हे फ्री ऑफ कॉस्ट आहे. जसं तुम्ही एक ऑनलाईन, मी खाली एक डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, तिथे जाऊन तुम्ही तुमचं एक Udyam Registration डिटेल्स देऊन काढू शकता. आणि जर तुम्हाला कन्सल्टेशन पाहिजे असेल, आमची सर्व्हिस पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. आम्ही तुम्हाला उद्यम आधार काढायला मदत करू. त्याच्यानंतर MSME काय होतं की जर तुम्ही रजिस्टर्ड नसाल MSMEला, that is उद्यम आधारला, तर काही बेनिफिट्सला तुम्ही वंचित राहाल. जसं की लोन्स असेल, लोन घ्यायला गेलं तुम्ही, PMEGP loan असेल, मुद्रा लोन असेल, Business Loans असतील, तर तुम्हाला ते उद्यम आधार काढणं कंपल्सरी आहे. त्या बेसिसवर तुम्हाला लोन भेटलं जातं. गव्हर्नमेंट काय करतं, तुम्हाला खूप जास्त फायदे देतात आणि तुम्हाला मदत होते, इन शॉर्ट सबसिडीज भेटतात. आता काय झालं होतं, 1 जुलै 2020 मध्ये उद्योग आधारला रिप्लेस करून उद्यम आधार आलं आणि तेव्हा 3 करोडपेक्षा जास्त बिझनेस आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणा, सॉरी म्हणा इंडियामध्ये 3 कोटीच्या वरती जे बिझनेसेस आहेत ते उद्यममध्ये रजिस्टर झाले. MSME registration provides a recognition certificate from Indian government. जसं तुम्ही रजिस्ट्रेशन कराल तुम्हाला एक सर्टिफिकेट भेटतं. तर कसं काय एलिजिबिलिटी क्रायटेरिया, बिझनेस क्लासिफाय तीन गोष्टींमध्ये केलेलं आहे, मायक्रो, स्मॉल आणि मीडियम एंटरप्राइजेस. क्रायटेरिया काय आहे त्याच्यामध्ये, सगळ्यात पहिले जर इन्व्हेस्टमेंट 1 करोडच्या खाली असेल आणि टर्नओव्हर 5 कोटीच्या खाली असेल तर तुमचं मायक्रोमध्ये येणार. स्मॉलमध्ये काय असणार, जर तुमचं इन्व्हेस्टमेंट 10 कोटीच्या खाली असेल, टर्नओव्हर 50 कोटीच्या खाली असेल तर तुमचं स्मॉल एंटरप्राइजेसमध्ये येणार. आणि मीडियममध्ये काय, इन्व्हेस्टमेंट जर 50 कोटीच्या खाली आणि टर्नओव्हर 250 कोटीच्या खाली असेल तर तुमचं जे कंपनी आहे, फर्म आहे, ती मीडियम एंटरप्राइजेसमध्ये येणार. तर काय काय डॉक्युमेंट्स लागतील तुम्हाला, सगळ्यात पहिले तुमचं Aadhaar card, PAN card, bank details हे खूप गरजेचं आहे उद्यम आधार काढण्यासाठी. तुमचा ईमेल ID, mobile number जे आधारला लिंक आहे ते पण खूप गरजेचं आहे. GST number गरजेचं आहे का सर? नाही, GST number असणं गरजेचं नाही, पण पॅन नंबर तुमचा आधारला लिंक असणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांसोबत आणि बिझनेसमॅन कम्युनिटीसोबत. आणि तुम्हाला आमची सर्व्हिस पाहिजे असेल तर मी वापस एकदा सांगतो, खाली दिलेल्या नंबरवर मला संपर्क करा, मी तुमच्या सेवेस तत्पर राहील. धन्यवाद, बाय बाय.